आर्टिगा कारचा थरार, रस्ता सोडून घुसली घरात, एक गंभीर, तीन जखमी. शहादा तालुक्यातील मनरद येथे भरधाव आर्टिगा कार घुसली घरात. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर असलेले शहादा तालुक्यातील मनरद येथे विचित्र अपघात. भरधाव वेगात असलेली आर्टिगा कार चालकाचे नियंत्रण सुटले आणि रस्ता सोडून कार चक्क घरात घुसली. या विचित्र अपघातात राहुल विठोबा कोळी गंभीर जखमी झाले असून कार चालकासह तीन जण जखमी झाले आहेत. कार क्रमांक एम एच एकोणचाळीस ए जी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी यावरील चालकाचे अचानक नियंत्रण सुटले. भरधाव वेगात आर्टिगा डायरेक्ट घरात घुसल्याने कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जखमींना मोयदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे, तर राहुल कोळी गंभीर जखमी झाल्याने त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या महामार्गावरील रस्त्यालगत घरी असणाऱ्या रहिवाशांना एकच धडकी भरली आहे. अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस प्रशासनाकडून वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट नसले तरी पोलिसांकडून तपास सुरू आहे.